C Marathi, चर्चाही होणारच.
बाहुबलीचे कर्मयोगी पोलादी पुरुष व प्रथम स्नातक ब्रह्मलीन अजितकुमार करके गुरुजी यांचा पंचवीसावा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी चेअरमन श्री किसान सहकारी दूध व्यावसायिक संस्था आळतेचे सुभाष करके, संचालक बाहुबली ब्रह्म ब्रह्मचर्य आश्रम व विद्यापीठ बाहुबलीचे गोमटेश बेडगे उपस्थित होते. तसेच अविनाश करके, दर्शन करके, संजय कुमार जनगोंडा पाटील, विजय मजलेकर, शीतल शेटे, करके परिवार, आळते ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात फोटोपूजन व दीपप्रज्वलनानं झाली. हरित सेने या विभागामार्फत आश्रम मळा रोड बाजूला वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. नंतर प्रशालेत मुख्य कार्यक्रम संपन्न झाला. नंतर प्रशालेमध्ये मुख्य कार्यक्रम संपन्न झाला. स्वागत व प्रास्ताविक व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले यांनी केलं. प्रमुख उपस्थितीत मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. विद्यार्थी मनोगत बालविकास विद्या मंदिर बाहुबलीचा प्रत्युष धोत्रे यांनी अजितकुमार करके गुरुजी यांच्याबद्दल माहिती सांगितली. अध्यापक मनोगत ज्योती यलगुद्रे यांनी देखील करके गुरुजींच्या बद्दल प्रेरणादायी माहिती विद्यार्थ्यांना दिली. सुभाष करके यांनी करके गुरुजींच्या आठवणींना उजाळा दिला. अध्यक्ष मनोगत संचालक बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठ बाहुबलीचे गोमटेश बेडगे यांनी अजितकुमार करके गुरुजी हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ते एक तत्वज्ञान, एक आदर्श आणि सर्वांचे प्रेरणास्त्रोत होते. त्यांचं जीवन म्हणजे त्याग, तपस्या आणि निस्वार्थ सेवेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. हिंगणगावचे पालक यांच्याकडून प्रशालेतील गरीब होतकरू विद्यार्थिनी आरुषी व सिद्धी भोसले यांना सायकल भेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळीकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई, अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थिनी उपस्थित होते. आभार सुदर्शन चौगुले यांनी केलं, तर सूत्रसंचालन वैशाली लट्टे व नीता पाटील यांनी केलं. विनोद शिंगे, कुंभोज.